जय हिंद मित्रांनो, 101% भरती निघणार आहे. हा जो GR बघणार आहोत आपण, तो जी काय रिक्त पदं होती त्यांना मान्यता दिली आणि ताबडतोब भरती प्रक्रिया काढा आणि ही पदं भरून द्या असा हा GR आहे, बरोबर. हा जर GR तुम्हाला पाहिजे असेल तर सूरज तांबारे कॉप्स चॅनलवर जायचंय, त्याची लिंक मी कमेंटमध्ये टाकतो आणि हा GR download करून घ्यायचा. GR काय म्हणतोय? महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई व कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी राबविण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेस मान्यता द्यायची आहे. त्याचा हा GR आहे, बरोबर. आता या GR मध्ये किती पद आहेत, पाठीमागं एकूण किती पदं होती, आता सध्या किती पद आहेत आपण बघू. बघा, दिनांक 1/1/2024 ते दिनांक 31/12/2024 या कालावधीत रिक्त झालेली व दिनांक 1/1/2025 व 31/12/2025 या कालावधीत रिक्त होणारी पदे भरण्यासाठी राबवयाच्या भरती प्रक्रियेस मान्यता देण्याबाबतचा प्रस्ताव दिनांक 12/8/2025 रोजी झालेल्या माननीय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सादर करण्यात आला. त्यास मंत्रिमंडळाने मान्यता दिली. म्हणजे मंत्रिमंडळाने एकूण जी का पदं होती एवढ्या सालामधील त्या रिक्त पदे भरण्यासाठी मान्यता दिलेली आहे. आणि पुढे बघा बघा टोटल पदं किती आहेत? 15,631, पोलीस शिपायासाठी 12,399, पोलीस चालकसाठी 234, बॅट्समॅनसाठी 25, सशस्त्र पोलीस शिपाईसाठी 2393, कारागृह शिपाईसाठी 580, अशा टोटल दाद्या 15,631 जागा. अशा टोटल किती जागा आहेत? 15,631. बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे वयोमर्यादेसाठी काय केलंय. समोर बघ भावड्या, अगदी सोपं आणि साध्या भाषेत सांगतो. सन 2022 व सन 2023 मध्ये संबंधित पदाची विविध कमाल, म्हणजे जे काय पद असेल त्याची काय कमाल वयोमर्यादा आहे ती जर तुम्ही ओलांडली असेल तर त्या विद्यार्थ्याला या भरतीमध्ये एक चान्स आहे. म्हणजे जर समजा 2022-23 मध्ये तुमचा जो काय प्रवर्ग असेल त्याची जी काय कमाल वयोमर्यादा, म्हणजे जेवढी काय वयोमर्यादा असेल ती जर तुम्ही 22-23 मध्ये ओलांडली असेल तर तुम्हाला फॉर्म भरता येतो. ती जर तू 24 मध्ये ओलांडली असेल तर तुला फॉर्म भरता येत नाही. ती जर तू 2021 मध्ये ओलांडली असेल तर तुला फॉर्म भरता येत नाही. हे लक्षात ठेवा, हे डोक्यात घाला, बरोबर. आणि बघा, ओपन प्रवर्गासाठी 450 रुपये फी राहील आणि मागास प्रवर्गासाठी 350 रुपये फी राहणार आहे. हे लक्षात ठेवा, कामाला लागा, कारण हा बॉम्ब कधीही पडू शकतो. हे डोक्यात ठेवा, लक्षात ठेवायचे. बघा, सगळ्यांकडे हा पोहोचलेला आहे, सगळ्यांनी याला मंजुरी दिली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.